नमस्कार, मी प्रेरणा नाईक, PM news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात PM news. चला तर मग उर्वरित बातमीकडे.
Duggāhadiṭṭhabhujagena sudaṭṭhahatthaṃ brahmavisuddhijutimiddhibakābhidhānaṃ ñāṇāgadena vidhinā jitavā munindo tantejasā bhavatu te jayamaṅgalāni.
Chandradip लॉन्समध्ये दारक किरण व दारिका मनीषा यांचा मंगल परिणय सोहळा संपन्न. नमस्कार, मी प्रेरणा नाईक, PM news मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया मंगल परिणय सोहळ्या संदर्भातल्या बातम्या. दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील बार्शी सोलापूर रोड, धाराशिव फाटा येथील चंद्रदीप लॉन्समध्ये उपासक दारक किरण विठ्ठल कांबळे, राहणार मानेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर व उपासिका दारिका मनीषा देवीदास अहिवळे, राहणार कुरवली खुर्द, तालुका फलटण, जिल्हा सातारा यांचा शाही मंगल परिणय सोहळा संपन्न झाला. यावेळी महिला दक्षता कमिटी सदस्य कल्पनाताई बडेकर, PM news मुख्य संपादक किशोर पिराची सोनवणे, बार्शी पंचायत समिती माजी सभापती विनोद वाघमारे, मानेगाव माजी सरपंच दादासाहेब मोटे, पोलीस पाटील अरुण ताटे, मानेगाव ग्रामपंचायत सदस्य दादासाहेब वाळके, सदस्य भारत ताटे, अनिल वाघमारे, देवा भाऊ वाळके, दशरथ वाळके, रावसाहेब कांबळे तसेच तालुक्यातील व जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी दारक किरण व दारिका मनीषा यांच्या मातापित्यांनी उपस्थित मान्यवरांचे व पै पावण्याचे मंगल परिणय सोहळ्याला उपस्थित राहिल्याबद्दल आभार व्यक्त केले. PM news करिता मी प्रेरणा नाईकसह प्रतिनिधी सूरज बडेकर, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.